नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज मी घेऊन आलेली आहे हरितालिकेचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी हरितालिकेची पूजा कशी करावी, हरितालिकेचा उपवास कसा करावा आणि कोणते कोणते साहित्य महत्त्वाचे आहेत या सर्व गोष्टी यामध्ये मी सांगणार आहे. परत आरत्या कोणत्या म्हणाव्यात किंवा हरितालिकेची कहाणी कोणती असते काय, तर ह्याबद्दल सगळी माहिती मी घेऊन आलेली आहे. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर पहिल्यांदा पूजा ही पाटावर मांडायची असते. माझा पाट गावाकडे होता तर मी हा लाकडाचा छोटा टेबल घेतला आहे, तसंही देखील तुम्ही करू शकता. हे एक पीस त्याच्यावर अंथरून घ्यायचा आहे. तर देवाचा एखादा कपडा असेल तेही घेऊ शकतो. 5 फळे, 5 झाडाची वेगवेगळी पाने, बेल, फुले आणि वाळू ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या पूजेसाठी. तर आपल्याला पहिल्यांदा वाळू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला प्लेटमध्ये वगैरे जर ते महादेवाची पिंड बनवायची असते तर त्यामध्ये आपण घेऊ शकतो. पहिल्यांदा सौभाग्याचं लेणं, हळदी कुंकू आपण स्वतःला लावून घ्यायचं आहे पूजा सुरू करण्याआधी. आणि मग ही वाळू घेतलेली आहे मी प्लेटमध्ये आणि आपल्याला त्याची पिंड, महादेवाची पिंड बनवायची आहे. काही ठिकाणी 2 पिंड बनवतात, तर का एक छोटी आणि एक मोठी. तर आमच्या इकडे एक पिंड आणि एक छोटासा नंदी बनवला जातो. तर आपल्याला शक्य होईल तसा व्यवस्थितपणे महादेवाच्या पिंडीचा आकार आपल्याला द्यायचा आहे. साईडचं पाणी आपण ते नंतर पुसून घेऊ शकतो. ह्या 2 देवी आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत, सेंटरला ठेवू शकता. त्याची पूजा पहिल्यांदा करून घ्यायची आहे तर आणि त्यानंतर पिंड ठेवून घ्यायची आहे. तुमच्या देवाऱ्याच्या आणि घराच्या दिशेप्रमाणे तुम्ही दिशा बघून पिंड व्यवस्थितपणे ठेवू शकता तुम्हाला हवी तशी. हा छोटासा नंदी देखील मी केलेला आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशाप्रमाणे तुम्ही करू शकता. 2 पिंड बनवायचे आहेत की एक नंदी आणि एक पिंड बनवायची आहे मोठी, त्याप्रमाणे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे पिंडीला आणि तसेच ह्या देवींना देखील लावून घ्यायचं आहे. ह्या रिद्धी सिद्धी देवींचे नावं आहेत ह्या, असं म्हटलं जातं. आणि मग काही ठिकाणी गणपती देखील ठेवतात. गणपती देवाऱ्यात आहे तर मी तो तिकडेच पूजन केले आहे, त्याचे इथे नाही ठेवला. फूल वाहून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला त्यांची पूजा झाल्यानंतर लगेच महादेवाची पूजा करायची आहे सोबतच. तर आपण फूल वाहून घ्यायचं आहे महादेवाला, पांढऱ्या फुलाचा मान असतो तो वाहून घ्यायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरं देखील वाहू शकता, असे काही नाही. नंदीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि मी हा देवाचा लाल दोरा आणला होता तो मी इथे पिंडीच्या साईडने असा वाहिलेला आहे. ही शिवमूठ मी अर्पण केलेली आहे. ही तांदळाची शिवमूठ मी अर्पण केली आहे. काही ठिकाणी तिळाची वगैरे देखील करतात. तर ओम नमः शिवायचा जप करत करत बेल पाने वाहून घ्यायची आहेत. तर हे उलटेच पाने वाहिली जातात. तर अशा प्रकारे ओम नमः शिवायचा जप तुम्ही सातत्याने पूजा पूर्ण होईपर्यंत चालूच ठेवायचा आहे. मग फुले अर्पण करायची आहेत आणि ओम नमः शिवायचा जप तुम्ही आपल्या मनातल्या मनात किंवा उच्चारून देखील मोठ्याने करू शकता. तर अशा प्रकारे आणि वस्त्रमाळेचे वस्त्र त्या देवींना अर्पण करायचे आहे. आणि महादेवाला देखील तुम्ही तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तसं तर वाहतातच वस्त्रमाळ वाहू शकता. तर ह्या देवींना करायचे आहे. मी एक रेड कलरची चुनरी टाईप कापड देखील त्यांच्या डोक्यावरती घुंगट टाईप आणलेला आहे. तुम्हाला आवडत असेल किंवा चालत असेल तर तुम्ही ते देखील अर्पण त्यांना हे करू शकता. काही ठिकाणी जॉईंट देखील देवी भेटतात, म्हणजे एकाच फ्रेममध्ये असलेल्या दोन आणि मध्ये छोटीशी पिंड, तसं देखील तुम्ही आणू शकता. मला हे अशाच भेटल्या. कालच मी सगळं साहित्य आणलं पूजेचं, कारण आज गडबड होणार नाही पूजेसाठी त्यामुळे. आणि ह्या कपड्याबद्दल मी बोलत होते, तर हे तुम्ही असं त्यांच्यासाठी वस्त्र आणू शकता, तुम्हाला हवं तसं आवडेल तसं. तर अशा पद्धतीने ही पूजा करायची आहे. महादेवाला देखील वस्त्रमाळ मी वाहिलेली आहे. तर ही उपवास कसा करायचा, तर काही ठिकाणी तेल मीठ खात नाहीत तर तुम्ही तसा उपवास धरू शकता, फक्त फळे, चहा, पाणी असं करून निरंकार उपवास. आणि हे सौभाग्याचं लेणं हे अर्पण करायचं आहे, अशा पद्धतीने मी केलं आहे. आधीच्या काळात निरंकार उपवास करायचे किंवा आत्ता देखील करतात, पण आता वेगवेगळ्या कामाच्या अडचणी असतात आणि कामाच्या गडबडीत होत नाही, मुलांचे कामं असतात, लहान मुलं असतात काही जणांना, त्यामुळं होत नाही. तर तुम्ही निरंकार उपवास नसेल होत तर फक्त फळं आणि चहावर करू शकता. काही ठिकाणी शाबू देखील खातात, तर तुम्ही शाबू खिचडी देखील खाऊ शकता. पण ह्या उपवासाला भगर चालत नाही. आणि मेन म्हणजे सोमवारचा उपवास कसा आपण रात्री सोडतो तसा हा उपवास रात्री सोडला जात नाही, तर हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. हे 5 पाने खायची धुवून घेतलेली आहेत मी, 5 फळे देखील अर्पण केलेली आहेत. ह्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. ह्या पानांची पहिल्यांदा पूजा करायची आहे आणि मग त्यानंतर आपण त्यावर हळकुंड, खारीक, खोबरं, सुपारी, बदाम असे 5 ते साहित्य ठेवून त्याची देखील पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू लावून त्यावर आपल्याला फूल वाहायचं आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा केली जाते. काही ठिकाणी ह्या इथेच गणपती ह्या पानांच्या जवळ पानांवरती दुसऱ्या एखाद्या गणपती ठेवला जातो, पण मी तसं केलं नाही, मी देवाऱ्यातच ठेवलेला आहे गणपती. आणि गणपती गावाकडे बसवत असल्यामुळे आम्ही इथे बसवत नाही. तर ह्या फळांची देखील हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि मग इथे त्याला देखील आपण फूल असेल एखादं तर अर्पण करू शकता, त्याच्यावर वाहू शकतो. तर ठीक आहे. तर वेगवेगळ्या झाडाची 5 पाने, 7, 5 जसे आपल्याला भेटतील तशी आणायची आहेत. अशा पद्धतीने मी 5 पाने आणलेली होती. हे पिंपळाचे, परत जसं फांटे छोटे भेटतील तसं मी आणलेलं आहे. हे पिंपळाचं पान अर्पण केलेलं आहे. अशा पद्धतीने त्याला हळदी कुंकू लावून, तर मी 5 प्रकारची पाने हळदी कुंकू लावून अर्पण करून घेत आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने पूजा करू शकता. बेल तुम्हाला जास्त व्हायचा असेल तर तुम्ही जास्त देखील वाहू शकता, 5, 7, 11, 101 अशा पद्धतीने पण.
तर अशा पद्धतीने 5 पाने वाहून घेतलेली आहेत. आता मुहूर्त, पूजेचा मुहूर्त. तर पूजा सकाळी 5:30पासनं मुहूर्त चालू झाला होता. हिंदू कॅलेंडरप्रमाणे 3 वाजता मुहूर्त, 3 वाजून 1 मिनिटाला मुहूर्त संपणार आहे असं सांगितलं होतं. तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. काहींच्याकडे संध्याकाळी असते पूजा, तर तुम्ही संध्याकाळी करू शकता, मुहूर्त बघून ब्राह्मणाला विचारून वगैरे. तर मी सकाळीच लवकर करून घेतलेली आहे पूजा. परत ऑफिसला निघायचं होतं, त्यासाठी मी लवकर पूजा करून घेतली. 8 साडेआठच्या सुमारास चालू केली, एक अर्धा एक तासात पूजा संपून गेली. अशा पद्धतीने सगळी पूजा संपन्न झाली आहे. मी धूप लावून घेते आणि धूप उदबत्ती लावल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतं पूजा केल्यानंतर. आणि हरितालिका ही माझी पहिलीच लग्नानंतरची हरितालिका होती. याआधी मी एवढा कडक उपवास किंवा पूजा वगैरे नव्हती केली, तर त्यामुळे मला खूप छान वाटलं. आणि पहिलाच एक्सपिरियन्स होता, तर मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी पूजेचं माहिती कळण्यासाठी घेऊन आलेली आहे. पूजेचं ताट तयार केलं आणि मी आरती घेतली. तर तुम्ही आमच्या इकडे 4 आरत्या म्हटल्या मी, गणपतीची, महादेवाची, हरितालिकेची आणि 3 आरत्या होत होत्या, तर दुर्गा देवीची देखील आरती मी म्हणलेली आहे. अशा पद्धतीने मी आरती केली, पूजा संपन्न झाली, हरितालिका देवीचे दर्शन घेतले, महादेवाचे दर्शन घेतले. थोड्या वेळ मी बसून राहिले पूजेसमोर, खूप प्रसन्न वाटत होतं. कापूर आरती करायची आहे, नियमाने कापूर आरतीच करतात. आणि अशा पद्धतीने आरती झाली की मग पूजा आपली संपन्न होते. तर हळदी कुंकू लावून आपल्यासोबत आसपास कोणी असतील तर त्यांना हळदी कुंकू लावून आपण पूजा करू शकता. मग मी अशा पद्धतीने पूजा केली. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.